नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Bajaj Pulsar two ट्वेंटीची full servicing process, engine oil चेंजपासून ते ब्रेक चेक आणि कंप्लीट बाईक इन्स्पेक्शनपर्यंत. चला तर मग बाईकच्या सर्व्हिसिंगला सुरुवात करूया Bike Garejwala यांच्याकडून. सर्वप्रथम आपण गाडी स्विच ऑन करूया. अशा प्रकारे गाडीचे चावी स्विच ऑन केल्यानंतर आपण सेल्फ करून गाडी चालू करूया. पाहू शकता, आपण सेल्फ बटन दाबूया. सेल्फ बटन दाबून आपण गाडी चालू करूया. यानंतर गाडी चालू केल्यानंतर आपण गाडीचे इन्स्पेक्शन करूया. सर्व light check, horn, indicator check करून घेऊया. गाडीचे इंजन नॉईज चेक करूया. अशा प्रकारे आपण गाडी चेक केलेली आहे. यानंतर आपण सर्व्हिसिंगसाठी गाडी साईड पॅनल खोलून घेऊया. अशा स प्रकारे आपण बॅटरी साईड पॅनल खोलून घेऊया. बॅटरी साईड पॅनल खोलल्यानंतर आपण पाहू शकता, बॅटरी बाय बॅटरी साईडला असलेल्या या दोन केबल आपण पाहू शकता, ब्ल्यू कलर आणि येलो कलर. तर आपल्याला गाडी सीट खोलण्यासाठी सर्वप्रथम आपण येलो कलरची केबल बाहेर ओढूया. अशा प्रकारे येलो कलरची केबल बाहेर ओढल्यानंतर आपण मा मागील बाजूस असलेली सीट खोलून घेऊया. यानंतर यानंतर पुढील सीट खोलण्यासाठी आपण ब्ल्यू कलरची केबल अशा प्रकारे बाहेर ओढूया. अशा प्रकारे केबल ओढल्यानंतर आपण सीट काढून घेऊया. अशा प्रकारे आपण गा Pulsar two ट्वेंटीमध्ये वेळेवर इंजन ऑइल बदलणे खूप महत्त्वाचे आहे. जुने इंजन ऑइल ड्रेन करून आपण नवीन कंपनीने रिकमेंडेड केलेले इंजन ऑइल गाडीमध्ये टाकलं टाकतो. त्यामुळे गाडी गाडीचा इंजन स्मूथ चालतं आणि आपल्या गाडीचं मायलेज सुधारतं. मग पाहू शकता, अशा प्रकारे आपण इंजन ऑइल बोल्ट खोलून घेऊया. अशा प्रकारे इंजन ऑइल ड्रेन करण्यासाठी आपण इंजन ऑइल बोल्ट खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण इंजन ऑइल आपण पाहू शकता, ऑइल कंडिशन ऑइल कंडिशन पूर्ण खराब झालेलं आहे. अशा प्रकारे आपण गाडी यानंतर गाडीची एअर फिल्टर क्लीन करण्यासाठी आपण सर्वप्रथम साईड पॅनल खोलून घेऊया. अशा प्रकारे साईड पॅनल आपण खोलून घेऊया. साईड पॅनल खोलल्यानंतर आपण एअर फिल्टरचे कवर कवर अशा प्रकारे सर्व नट खोलून घेऊया. आपण पाहू शकता, अशा प्रकारे आपण नट्स खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण नट खोलल्यानंतर एअर फिल्टर बाहेर काढूया. मग पाहू शकता कंडिशन. यानंतर आपण एअर फिल्टर क्लीन करून एअर फिल्टर बसवून घेऊया. अशा प्रकारे आपण एअर फिल्टर पंच बसवून घेऊया. अशा प्रकारे आपण एअर फिल्टर क्लीन करून फिट केलेले आहे. फिल्टर फिट झाल्यानंतर आपण गाडीचे साईड पॅनल फिट करून घेऊया. अशा प्रकारे आपण साईड पॅनल फिट करून घेऊया. यानंतर आपण गाडीचा स्पार्क प्लग क्लीन करून घेऊया. अशा प्रकारे आपण स्पार्क प्लग खोलूया. स्पार्क प्लग खोलल्यानंतर आपण पाहू शकता स्पार्क प्लगची कंडिशन. गाडीचा स्पार्क प्लग बदलणे फार गरजेचे असते. यामुळे गाडीचा परफॉर्मन्स व गाडी पिकअप यामध्ये सुधारणा होते. अशा प्रकारे आपण गाडीचे दोन्ही साईडचे स्पार्क प्लग क्लीन करत आहोत. आपण पाहू शकता, अशा प्रकारे आपण आपला स्पार्क प्लग बाहेर काढणार आहोत. अशा प्रकारे आपण स्पॅनरच्या साहाय्याने स्पार्क प्लग खोलून घेऊया.
अशा प्रकारे आपण पाहू शकता, गाडीचे ब्रेक व क्लच प्रॉपर ॲडजस्ट असणे हे खूप महत्त्वाचे आहे. ब्रेक पॅड तपास तपासून घेऊया. अशा प्रकारे आपण ब्रेक पॅड तपासल्यानंतर आपल्याला गाडीचे डिस्क ब्रेक पॅड चेंज करायचे आहे. यासाठी आपण गाडीचा व्हील खोलून घेऊया. व्हील खोलण्यासाठी आपण गाडीचे व्हील एक्सेल नट खोलून घेऊया. अशा प्रकारे व्हील एक्सेल खोलल्यानंतर आपण डिस्क कॅलिपर बाहेर बाजूला काढूया. अशा प्रकारे डिस्क कॅलिपर बाजूला काढूया. यानंतर आपण रिअल व्हील काढून घेऊया. अशा प्रकारे आपण पाहू शकता, रिअल व्हील आपण काढून घेऊया. यानंतर आपण रिअल व्हीलच्या बेरिंग ग्रीसिंग करून घेऊया. यानंतर स्पॉकेट बेरिंग ग्रीसिंग करून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व बेरिंग ग्रीसिंग करून घेऊया. बेरिंग ग्रीसिंग केल्यामुळे गाडीचा परफॉर्मन्स चांगला होतो. यानंतर आपण गाडीचे डिस्क पॅड चेंज केलेले आहेत. अशा प्रकारे आपण रिअल व्हील फिट केलेला आहे. तर मित्रांनो, ही होती Bajaj Pulsar two ट्वेंटीची फुल सर्व्हिसिंग. तुमच्या बाईकला देखील बेस्ट केअर करायची असेल तर आजच भेट द्या Bike Garejwala, Ahilyanagar. गाडी तुमची, काळजी आमची. आपण पाहू शकता, अशा प्रकारे आपण गाडी वॉश केल्यानंतर पॉलिश करून क्लीन केलेलं आहे. गाडी कंडिशन आपण पाहू शकता. यानंतर आपण गाडी स्विच ऑन करून सेल्फ करूया. गाडी सेल्फ केल्यानंतर आपण पा गाडीची फायरिंग पाहू शकता. अशा प्रकारे आपली Pulsar two ट्वेंटीची servicing पूर्ण आलेली आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Raviraj Automobile, Bike Garejwala, Balikashram शाळेसमोर, Ahilyanagar. धन्यवाद.